नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या आपल्या एका मस्त व भन्नाट रेसिपीमध्ये. आज आपण पाहणार आहोत गावाकडील चुलीवरचं झणझणीत असं खेकड्याचं कालवण. त्यासाठी ह्या ठिकाणी खेकडे व्यवस्थित असे स्वच्छ धुवून व नीट करून घेतलेले आहेत. खेकड्याच्या ज्या नांग्या असतात बारक्या बारक्या, त्या आपल्याला अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत व खलबत्त्यामध्ये टेचून घ्यायच्या आहेत. त्यामधला संपूर्ण अर्क आपल्याला काढून घ्यायचा आहे. आजची आपली रेसिपी माझ्या माहेरी तयार केलेली आहे माझ्या आईने. मस्त असे चुलीवर झणझणीत असं खेकड्याचं कालवण बनवलेलं आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने नांग्या ह्या ठेचून घेतलेल्या आहेत. ह्यामध्ये आता पाणी घालायचं आहे व पाण्यामधून हा सगळा चोथा आपल्याला बाजूला करून घ्यायचा आहे व त्यामधला जो अर्क आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये उतरतो. ठेचून घेतलेल्या नांग्या एका बाजूला केल्यानंतर आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. स्वच्छ पाणी गाळून घेतल्यानंतर पूर्णपणे त्यामधली जी खर असते ती निघून जाते. खेकड्याचा रस्सा तयार करण्यासाठी लागणारा जो स्टॉक आहे तो आपला ह्या ठिकाणी तयार करून झालेला आहे. खेकड्याच्या नांग्या तर आपण ठेचून घेतल्या. ह्या ठिकाणी खेकड्याच्या पेठ्या आहेत. खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं भरपूर सारं लसूण व खोबरं आहे व खेकड्याच्या आतमधला जो पिवळा बल्क असतो तो सुद्धा काढून घेतलेला आहे. मस्त अशी चूल पेटवलेली आहे व चुलीवरती टोप ठेवलेला आहे. टोपामध्ये आपल्याला अडीच पळी तेल घालायचं आहे व तेल छानपैकी गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की जाडसर असं वाटून घेतलेलं लसूण खोबरं आहे ते ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हलकासा तांबूस कलर येईपर्यंत लसूण खोबरं आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर भाजून घेतलेला कांदा व भरपूर अशी कोथिंबीर वापरलेली आहे, त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते वाटण ह्यामध्ये घालायचं आहे. कोथिंबीर वापरल्यामुळे रश्श्याला जी चव आहे ती अजून छान अशी उभारून येते. तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. छान असं चुलीवर कोणताही पदार्थ बनवला तरी तो उत्कृष्टच लागतो आणि तेही गावाकडे बनवला असेल तर त्याची चवच निराळी असते. वाटण भाजून झाल्यानंतर पिवळा बल्क आपण जो काढून घेतलेला खेकड्याच्या मधला तो सुद्धा ह्यामध्ये घालून घ्यायचा आहे व तेलामध्ये हेही परतून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घाटी मसाला ॲड करणार आहोत. तुमच्याकडे जर घाटी मसाला नसेल तर तुमच्या घरात जो मसाला वापरतात तो मसाला तुम्ही ॲड करू शकता किंवा लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. मसालासुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी मसाला आपला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे व छान असं त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे, तुम्ही पाहतच असाल. त्यामध्ये आपल्याला खेकड्याच्या पेट्या ॲड करायच्या आहेत व पेट्यासुद्धा व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत दोन ते तीन मिनिटासाठी.
त्यानंतर ह्यामध्ये नांग्या ठेचून घेतलेलं जे पाणी आहे किंवा जो स्टॉक आहे तो ह्यामध्ये ॲड करायचा आहे व आवश्यकता लागलीच तर तुम्ही त्यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता. आवश्यकता लागली तर वरून थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. खेकड्याचं कालवण खूप जास्त दाटसर नसतं, ते पातळच असतं पण खाण्यासाठी छान लागतं. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. कालवणाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित अशी ॲडजस्ट होण्यासाठी किंवा चव छान लागण्यासाठी ह्यामध्ये भाजून घेतलेले तीळ आहे व त्याचं कूट तयार करून घेतले ते घालायचं आहे. खेकड्याचं कालवण तयार करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही व मोजक्या साहित्यात कालवण तयार होतं आणि चव विचाराल तर ती भन्नाटच लागते. माझ्या आईच्या हातची कोणतीही रेसिपी तुम्ही ट्राय कराल तर ती उत्कृष्टच होते व चवीला ती छानच लागते. खेकड्याचं कालवण बनवत असताना त्याला जास्त उकळी आणायची नसते. हलकासा मोहर यायला लागला कीच हे कालवण आपल्याला चुलीवरून किंवा गॅसवरून उतरवून खाली ठेवायचं आहे. काय मग मंडळी, गावाकडची रेसिपी आवडती आहे ना? चुलीवरच्या कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील हे कमेंटद्वारे नक्की सांगा. आजची आपली रेसिपी माझ्या आईने तयार केलेली आवडली असल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया छानशा मस्तशा अशाच भन्नाट रेसिपीबरोबर. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.